मित्रांनो, आज आपण कंपाऊंडिंग इंटरेस्ट ह्यावरती चर्चा करणार आहे. जगप्रख्यात सायंटिस्ट अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी एक गोष्ट सांगितली होती जी मी तुम्हाला आता सांगतोय. Compounding interest is the eighth wonder of the world. He who understands it will earn from it. He who doesn't understand will pay for it. याचा अर्थ हा की कंपाऊंडिंग इंटरेस्ट ही एक अशी गोष्ट आहे ज्याला ती समजली तो त्यातनं पैसे कमवतो आणि ज्याला ती समजली नाही तो त्याला पैसे देऊन जातो ना. आता जर आपल्याला हे जे मी बोललोय त्याचं जराशी अजून फोड करून जर सांगायचं झालं तर ते असं होईल की कंपाऊंडिंग इंटरेस्टला पैसे कोण देतंय, तर ते व्यक्ती जे कर्ज घेतात आणि बँकांना कंपाऊंडिंग इंटरेस्ट स्वरूपात पैसे देतात आणि कंपाऊंडिंग इंटरेस्ट ज्याला समजला त्यांनी इन्व्हेस्टमेंट्स केल्या आणि कंपाऊंडिंग इंटरेस्ट स्वरूपात त्या इन्व्हेस्टमेंट्स परत घेतल्या आणि स्पेसिफिकली ह्या इन्व्हेस्टमेंट्स म्युच्युअल फंड्स आणि इक्विटीमध्ये असतात, कारण त्यातच कंपाऊंडिंग जास्त होत असते. कंपाऊंडिंग इंटरेस्टचं जर मी तुम्हाला अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर एक सिम्पल एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला सांगतोय. दहा टक्के व्याजदराने जर कंपाऊंडिंग इंटरेस्टनी तुम्हाला पंचवीस वर्ष रिटर्न्स मिळाले तर दहा गुणिले पंचवीस अडीचशे टक्के हे त्याचं उत्तर नाही आहे, कारण दहा टक्केनी जर पंचवीस वर्ष तुम्हाला कंपाऊंडिंग इंटरेस्टनी रिटर्न्स मिळत असतील तर ते आठशे नव्याण्णव टक्के होतात आणि यालाच म्हणतो आपण पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. धन्यवाद.